खूप कसं बघा आणि आजचा जो निकाल लागला याकडे?
नाही, या निकालामध्ये जो काँग्रेस पक्षाचा पराभव झालेला आहे तो जनतेनं दिलेला कौल म्हणून आम्ही नम्रपणे स्वीकारतो आहे आणि पुढच्या काळात विरोधी पक्षाची भूमिका चोखपणे बजावण्याचं कामसुद्धा आम्ही करू, सक्रिय राहू. काँग्रेस पक्षाचं गतवैभव काँग्रेसला पुन्हा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. मित्रपक्षांशी सुद्धा चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करू.
एकीकडे महाराष्ट्रात महायुतीच्या अधिक सीटा आल्या भाऊ आणि महाविकास आघाडीच्या अधिक कमी आल्या, कसं बघाल या वक्तव्याकडे?
नाही, ऐन निवडणुकीच्या वेळेस 2 महिने 3 महिने आधी त्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला झालेला आहे आणि आम्ही त्यावर उपाय योजला होता की आम्ही तुम्हाला 3000 रुपये देऊ, परंतु त्यांचा प्रचार भारी ठरला. महिलांचं वोटिंग पर्सेंटेज वाढलं आणि महिलांना असं वाटलं की समजा हे 1500 मिळणार नाही आणि म्हणून आम्हाला त्याचा फटका बसलेला आहे. इतरही काही गोष्टी त्यांनी ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे सर्टिफाईड करप्शन, म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात आचारसंहितेच्या काळात तर आपण देतच नाही, पण आचारसंहिता लागायच्या 4 दिवस आधी महिलांच्या खात्यात 3,500-3,500 रुपये किंवा 2 महिन्यात 6,000-6,500 रुपये टाकणं हा सरकारमान्य घोटाळा आणि सरकारच्या पैशांनी मतं विकत घेतल्यासारखी ही गोष्ट झालेली आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळात प्रत्येक सरकारला असंच काहीतरी करावं लागेल सत्तेत येण्यासाठी आणि सत्तेचा सोपान त्यांनी पार पाडलेला आहे सरकारी पैशाने.
पण राहुल गांधीच्या सभेमध्ये 3000 रुपये देऊ अशी घोषणा पण केली होती,
ती जनतेच्या पचनी पडलेली नाही असं एकंदरीत दिसते. राहुल गांधींनी तर लोकसभेमध्ये 1 लाख रुपये महिलांच्या खात्यात टाका म्हणून सांगितलं होतं, तेही शेवटी निवडणुकीनंतरच्या आश्वासनापेक्षा निवडणुकीच्या आधी महिनाभर 15 दिवस आधी काय मिळालं हे जनतेला जास्त पचनी पडते असं एकंदरीत दिसतं.
एकंदरीत भाऊ शेतकरी दुखावले होते, तरी पण महायुतीच्या अधिक सीटा आल्या, कसे बघा?
शेतकऱ्यांनी आम्हाला भरपूर प्रमाणात मतदान केलं, आपला रागही व्यक्त केला. म्हणजे मला मागच्या वेळेस 81,000 मतं मिळाली होती, आता 94-95 हजार मतं, त्यात पोस्टल बॅलेट नाही आहे, 94-95 हजार मतं मिळालेली आहे. शेतकऱ्यांचा राग होता ते तर या मतदानाद्वारे स्पष्ट झालेलंच आहे. तेव्हा पुढच्या काळात अधिक काय चुका झाल्या ते शोधू, त्याच्यावर उपाययोजना करू आणि पुन्हा कामाला लागू. कारण पुन्हा जिल्हा परिषद निवडणूक आहे, पंचायत समिती आहे, नगर परिषद आहेत, ग्रामपंचायती आहेत, दरवर्षी कोणती ना कोणती निवडणूक होते आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निकाल लागत असतात. म्हणून आम्ही या निकालाने काही व्यथित झालेलो नाही. हा जनतेचा कौल आहे. आमचे कार्यकर्ते तगड्या मनानं लढले, प्रचंड उत्साहात लढले, सगळे प्रयत्न त्यांनी केले, पण अंडर करंट जो होता महिलांच्या बाबतीत तो लक्षात जरी आला तरी फार काही त्याच्यावर आम्ही उपाय करू शकलो नाही, म्हणून आमचा पराभव झाला. आणि जिल्ह्यामध्ये मोठमोठे नेते पडले, डॉक्टर सुनील देशमुख पडले, यशोमतीताईसारख्या पडल्या, त्याच्यामुळं हा पराभव आम्हाला मान्य आहे. जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकारतो आहे.
महागाईचा पण एक भडका होता, अनेक जनता जनार्दन ओरड होती, कसं बघ?
महागाईच्या भडक्यामुळं आणि शेतकऱ्यांच्या रागामुळं तर आम्हाला एवढे मतं महाआघाडीला पडले ना, नाही तर नसते पडले, मग अजून जास्त मतांनी आमचा पराभव झाला असता.